तर जे आमचा राज गावातला राजकीय पुढारी ते प्रेशर आणून इथं काही होऊन देत नाही. कुंडलिक खांडेचं, कारण आज अ, जवळपास वीस वर्ष झालं ग्रामपंचायत त्याच्या ताब्यात आहे. तेव्हापासून आजपर्यंत इतका भ्रष्टाचार केला त्यांनी. माळद जवळ्यामध्ये जवळपास चोपन्न रस्ते बोगस नरेगा अंतर्गत उचलले. मी त्याचं समजा वर्ककोडसहित ह्याच्यासहित मंत्री महोदय भरतशेठ गोगावले यांना भेटून सविस्तर माहिती देऊन त्याच्यावर हे केलं. गोगावले साहेबांनी सचिवांना त्यांच्या आवर सचिवांचं पत्र येऊन पण इथं काही केलेलं नाही. पॉलिटिकल इथलं जे आमचा राज गावातला राजकीय पुढारी ते प्रेशर आणून इथं काही होऊन देत नाही. वारंवार मी कलेक्टर साहेबांना भेटलो, शिवसाहेबांना भेटलोय, मंत्री महोदयांनी हे काढून चौकशी करा म्हणून आदेश काढून पण त्याच्यावर काही केलेलं नाही.
या
त्याच्यामुळे मी आज उपोषणाला बसलेलो आहे.
यामध्ये साठी या बोगसगिरीसाठी नेमकं कोण अ, अडथळे आणते, कोणाचं पॉलिटिकल प्रेशर यामध्ये पा- असल्याचं तुम्हाला वाटतं?
कुंडलिक खांडेचं, कारण आज जवळपास वीस वर्ष झालं ग्रामपंचायत त्याच्या ताब्यात आहे. तेव्हापासून आजपर्यंत इतका भ्रष्टाचार केला त्यांनी. आमचा माळजवळा फाटा ते मारुती मंदिर असं अंतर लय झालं, एक सहाशे मीटरचं असं अंतर, तर त्यांनी सात किलोमीटरचं बजेट उचललंय. सिमेंट रस्ता यागळा, नरेगाचे यागळा, म्हणजे असा प्रत्येक ह्याच्यावर जिथं एक किलोमीटरचा रस्ता आहे तिथं आठ आठ नऊ नऊ किलोमीटरचं बजेट उचललं. त्याचे समजा माझ्याकडं वर्ककोडसहित पुरावे आहेत.
अ, याचं निवेदन कलेक्टरला दिलं आहे का? यावर तुमचा काय इशारा असेल?
कलेक्टर साहेबांना निवेदन दिलं, मी गोगावले साहेबांना जाऊन भेटलो दोन वेळेस. गोगावले साहेबांनी त्याच्यावर ॲक्शन घेऊन त्यांच्या आवर सचिवांनी एक पत्र काढलेलं आहे की चौकशी करून जे काही आहे अहवाल सादर करा. तर आजपर्यंत आता जवळपास सहा महिने झाले, पण अधिकाऱ्यांनी कुठलंही हे केलं नाही. कुंडलिक खांडेच्या प्रेशरमुळं म्हणा किंवा कशामुळं अधिकाऱ्यांनी का केलं नाही त्यांनाच माहिती.
काय इशारा असेल आपला?
जर चौकशी नाही झाली, पारदर्शक चौकशी नाही झाली तर हे आणि कारवाई जर नाही झाली, ग्रामपंचायतचे जेवढे अधिकारी असतील, सरपंच असन, ग्रामसेवक असन किंवा हे आपला रोजगार सेवक असन, ह्यांच्यावर कठोर कारवाई नाही झाली तर ह्याच्यापेक्षाही मोठं आंदोलन आम्ही करू.